आगामी नवरात्री उत्सवाच्या अनुषंगाने नवापूर पोलीस ठाण्यात सार्वजनिक गरबा मंडळाची बैठक नवापूर पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता नवापूर पोलीस ठाणे येथे आगामी नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं नवापूर शहरातील सार्वजनिक गरबा मंडळाच्या अध्यक्षांची बैठक आयोजित करण्यात आलेली होती. सदर बैठकीत गरबा मंडळाच्या अध्यक्षांना शासनानं दिलेल्या नियमांचं पालन करणं, नियमानुसार योग्य ती परवानगी घेणं, नागरिकांना तसेच वाहनांना वाहतुकीस अडचण निर्माण होणार नाही या पद्धतीने गरबा मंडळ स्थापन करणं, मंडळाच्या ठिकाणी CCTV उभारणं व योग्य प्रकारे लाईटची व्यवस्था करणं, गरबा खेळायला येणाऱ्या नागरिकांच्या वाहनांची पार्किंगची सोय करणं, ध्वनी प्रदूषण नियमांचं पालन करणं, उत्सवादरम्यान स्वयंसेवकांची नेमणूक करणं इत्यादी महत्त्वाच्या विषयांवर सूचना देण्यात आल्या. सदर वेळी नवापूर शहरातील 15 ते 20 गरबा मंडळांचे अध्यक्ष, महिला अध्यक्षा, सभासद आदी उपस्थित होते. सदर बैठक 6 वाजता सुरू होऊन 7 वाजता समाप्त झाली. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंतवाणी, नवापूर, विसरवाडी.